नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तुम्ही मोबाईलद्वारे आपली शेत जमीन आणि इतर जमीन कशा प्रकारे मोजू शकशाल. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या शेतीविषयी योजना आणि इतर माहिती आपल्याजवळ लवकरात लवकर पोहोचेल. चला तर मग सुरू करूया. शेतकऱ्यांना जर शेतजमीन मोजण्याचे ठरवल्यावर शेतकऱ्यांना जमीन मोजण्यासाठी आधी अर्ज करावा लागतो. त्यानंतर तो अर्ज मंजूर झाल्यानंतर सरकारी कर्मचारी शेतांची जमीन मोजण्यासाठी करण्यासाठी शेतात येतात. यात शेतकऱ्यांचे पैसे व वेळ वाया जातो. या सर्वांवर एक पर्याय म्हणजे डिजिटल पद्धतीने शेतकऱ्यांना ऑनलाईन आपल्या जमिनीची नकाशा व जमिनीची मोजणी करण्यासाठी GPS area calculator हे मोबाईल ॲप लॉन्च केले आहे. GPS area calculator या ॲपद्वारे तुम्ही तुमच्या जमिनीची मोजणी हेक्टर, एकर आणि गुंठ्यांमध्ये किंवा इतर कोणत्याही जमिनी मोजण्याच्या प्रकारामध्ये करू शकतात. चला तर मग समजून घेऊ आपण की GPS area कॅल्क्युलेटरद्वारे आपण आपल्या जमिनीची मोजणी कशा प्रकारे करू शकतो. सर्वप्रथम तुम्हाला GPS area calculator हे ॲप प्लेस्टोअरवरून डाउनलोड करावे लागेल. GPS area calculator app download केल्यानंतर जमिनीच्या अचूक मोजणीसाठी मोबाईल लोकेशन चालू करावं लागणार. GPS area calculator app open केल्यानंतर वॉकिंग या पर्यायाला क्लिक करा. या पर्यायावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला ज्या क्षेत्राची मोजणी करायची असेल त्या क्षेत्राला हद्दीवरून चालत जाणे मोजणी करता येईल. जमिनीची संपूर्ण हद्दीवरून फिरून झाल्यानंतर 3 डॉटवर क्लिक करा. 3 डॉटवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमची जमीन मोजणी हेक्टर, एकर किंवा गुंठ्यांमध्ये यापैकी एक पर्याय सिलेक्ट केल्यानंतर जमिनीची मोजणी दिसेल. चला तर मग शेतकरी मित्रांनो, आपण बघू मोबाईलद्वारे आपण आपली शेत कशा प्रकारे मोजू शकतो. तर सर्वप्रथम आपल्याला आपल्या मोबाईलच्या प्ले स्टोअरला जाऊन सर्च करायचं आहे GPS area calculator. मला आला इथं ऑटोमध्ये, तर मी याला क्लिक करणार, ह्या ॲपवर क्लिक करणार, त्याच्यानंतर इन्स्टॉल या बटनावर क्लिक करणार. इथं लोड घेत आहे थोडं. इन्स्टॉल झाल्यानंतर ओपन ह्या बटनावर क्लिक करा. ओपन झाल्यानंतर थोडे हे इथं लोड घेणार.
हे ॲडव्हर्टाईज आलेले आहे, मी ॲडव्हर्टाईजला स्किप करत आहे. इथं पण स्किप करा. तुम्हाला हिंदी वगैरे जर कुठली लँग्वेज घ्यायची असेल इथं तर तुम्ही इथं चूज करू शकता, इंग्लिश, हिंदी, बेंगॉली, गुजराती. मी इथं स्किप करणार आहे कारण की मला इंग्लिशच हवी आहे. आणि हे इथं अलो मागत आहे, allow GPS calculator to take a picture and record your device. तो मी हे एकदाच ॲप यूज करणार आहे, तो ओन्ली this time करत आहे मी. इथे हे लोकेशन पण मी ओन्ली this टाईमच करणार आहे. Allow GPS calculator send your notification, नोटिफिकेशनला सध्याचं मी अलो करून देणार आहे इथं. जर तुम्ही हे अलो नाही केलं तर हे ॲप सुरूच नाही होणार आणि तुम्हाला एक एरिया मोजताच नाही येणार. तर हे पण अलोच करून देईल आपण. नंतर मित्रांनो, हे ॲप ओपन झालेलं आहे. हा जो ब्ल्यूवाला टिंब दिसत आहे, हा जो निळावाला टिंब दिसत आहे, हे आपली लाईव्ह लोकेशन आहे. हे आपली लाईव्ह लोकेशन असून आपल्याला ज्या जमिनीची मोजणी करायची आहे त्या जमिनीला आपण झूम करून घेऊया इथून. हे अशा प्रकारे झूम होतो ॲप. त्याच्यानंतर हे इथं जे निळवालं लोकेशन एक विठ्ठलाचा जसा टिक्का असतो त्या टिक्कावर आपल्याला असं एक क्लिक करायचं इथं. त्याच्यानंतर आपल्याला एरिया मोजायचा आहे, तर एरिया ह्या बटनावर आपण क्लिक करू. इथं दोन आहे, आपण वॉकिंग म्हणजे आपण चालत पण एरिया मोजू शकतो आणि मेजरिंग मॅन्युअली म्हणजे आपण इथं गुगल मॅपच्या साहाय्याने पण एरिया मोजू शकतो. तर आपण सध्याचं इथं मॅन्युअली करून घेऊ. तर बघा आपल्याला मित्रांनो आता इथे एक डॉट टाकायचा आहे असा. त्याच्यानंतर समोर जिथं जिथं आपल्याला मोजायचं आहे तिथं तिथं जेवढी आपली जागा असेल त्या एरियाला पूर्ण आपल्याला त्याचे कुंपण असं करायचं आहे ह्या ब्ल्यू ब्ल्यू डॉटनी. तर हे बघा, हे इथं केलं मी, इथं केलं, इथं केलं, इथं केलं. हे समजा आपली शेत आहे, आता एवढं एवढं शेत आहे. तर बघा मित्रांनो, वरती आपल्याला एरिया लिहून आलेला आहे 769.16 मीटर स्क्वेअर. आपण जे युनिट घेतलेलं आहे हे मीटरमध्ये आहे. आपण इथून याला युनिट चेंज पण करू शकतो याचं हेक्टरमध्ये. आता हेक्टरमध्ये बघा काय आलं, 0.08 हेक्टर आलेलं आहे इथं. परत आपण याला चेंज करू, एकरमध्ये बघू. एकरमध्ये 0.9 एकर आलेलं आहे इथं, 0.1 एकर आलेलं आहे इथं. तर शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारे आपण आपली शेतजमीन मोजू शकणार आहोत.
तर शेतकरी बंधूंनो, अशा प्रकारे तुम्ही तुमची शेत जमीन व इतर जमीन मोजू शकणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आपल्याला येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळणार आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.